खजूर खाण्याचे फायदे. रोज फक्त 2 खजूर खा, तब्येतीची तक्रार दूर करा. 1. खजूर खाल्ल्याने शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते. 100 ग्रॅम खजूर खाऊन 277 कॅलरीज मिळतात. खजुरातून शरीराला पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर, मॅंगनीज, लोह ही खनिजं आणि ब हे जीवनसत्व मिळतं. 2. खजुरात असलेल्या फायबरचा उपयोग पचनक्रिया सुधारण्यास होतो. खजूर खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. पोट भरपूर वेळ भरलेलं राहतं. वजन आटोक्यात ठेवण्यास खजुराचा उपयोग होतो. 3. खजुरातील अँटीऑक्सिडंटमुळे गंभीर आजारांपासून संरक्षण होतं. सुक्यामेव्यात खजुरात सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट असतात. खजुरात असलेल्या फ्लेव्होनॉइड्स या अँटीऑक्सिडंटमुळे मधुमेह, अल्झायमरचा आणि कर्करोगाचा धोका कमी होतो. खजुरात असलेल्या कॅरोटीनॉइड या अँटीऑक्सिडंटमुळे हृदयाचे आणि डोळ्याचे आरोग्य चांगलं राहतं. खजुराचा फायदा मेंदू विकासासाठी होतो. 4. गरोदरपणात नैसर्गिक प्रसूती होण्यासाठी खजूर खाण्याचा फायदा होतो. तसेच प्रसूती काळातल्या वेदनांमुळे आलेला अशक्तपणाही खजुराचा आहारात समावेश केल्याने दूर होतो. 5. खजुरात फ्रॅक्टोज ही साखर असते. साखर न वापरता पदार्थामध्ये गोडवा येण्यासाठी खजुराचा वापर आरोग्यदायी ठरतो. आहारातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी खजुराचा उपयोग केल्याने वजनही आटोक्यात राहतं. खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणून खजूर खाल्ल्याने रक्तातील साखर लगेच वाढत नाही. साखर नियंत्रित ठेवण्यास फायदा होतो. 6. खजुरामध्ये असलेल्या कॅल्शियम आणि फॉस्फरसचा फायदा हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी होतो. हाडं मजबूत ठेवण्यासाठी खजुराचा उपयोग होतो. खजूर नियमित खाल्ल्याने हाडांचा विकाराचा धोका टळतो. 7. खजुरातील क जीवनसत्वामुळे त्वचा चांगली राहण्यास मदत होते आणि ब जीवनसत्वामुळे केस गळती रोखण्यास खजुराचा उपयोग होतो. 8. खजुरात लोहाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे नियमित खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. रोजच्या आहारात खजूर असल्याने ॲनिमियाचा धोका टळतो. 9. खजूरमध्ये असलेल्या विटॅमिन्समुळे तुमच्या त्वचेचे पोषण होते आणि त्वचा मऊ आणि मुलायम राहण्यास मदत होते. डोळे आणि दृष्टीचे विकार दूर ठेवण्यासाठी तुम्हाला खजूर फायद्याचे नक्कीच लाभदायक ठरू शकतात. 10. खजूर मानसिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर मानले जाते. मेंदूतील प्लेक रोखण्यासाठी खजूर खूप उपयुक्त ठरतात. खजुराचे ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी असतो. खजूर रक्त वाढवण्याचे काम करते. ॲनिमियामध्ये खजूर खाल्ल्याने आराम मिळतो. 11. मेंदूसाठी खजूर खाण्याचे फायदे दिसून येतात. जे लोक नियमित खजूर खातात त्यांची स्मरणशक्ती मजबूत राहते. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डीमुळे त्वचेला लवचिकता मिळते. 12. खजुरामध्ये असलेले फायबर्स तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम असतात. खजुरामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर असते, ज्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित राहतो. 13. खजूर खाण्याचा फायदा हा की त्यामुळे तुमच्या हाडांचे आरोग्य सुधारते, कारण खजूरमध्ये सेलेनियम, मॅंगनीज, तांबे, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. 14. खजूर हे देखील अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्यामुळे शरीरातील जळजळ होण्याची समस्या कमी होते. खजूर यकृताची जळजळ आणि सांधेदुखीमुळे होणारी जळजळ कमी करते. म्हणजेच खजुराच्या सेवनाने जळजळीशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. 15. खजुरांमध्ये प्रतिजैविक गुणधर्म असतात. हे बॅक्टेरियाच्या संसर्गापासून संरक्षण करते. व्हायरल फ्लू, सर्दी आणि फ्लू यांसारख्या समस्या टाळण्यासाठी खजूर प्रभावी आहेत. 16.
हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास लोकांना होतो. ही लक्षणे दूर करण्यासाठी खजूर खूप प्रभावी आहे. यामध्ये असलेल्या सर्व पोषक घटकांमुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि सर्दी खोकला टाळता येतो. 17. हिवाळ्यात स्नायू आणि हाडांचा त्रास होतो. लोक वेदनांनी त्रस्त होतात. अशा परिस्थितीत खजूर खावे, कारण त्यामध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम, फॉस्फरस, तांबे, मॅग्नेशियमचे भांडार आहे, जे हाडांच्या आरोग्यासाठी चांगले आहे. सांधेदुखीच्या रुग्णांना हिवाळ्यात जास्त त्रास होतो. यासाठी त्यांनी रोज किमान 2 खजूर खावेत. 18. हिवाळ्यात ॲनिमियाची तक्रार करणारे अनेक लोक आहेत. असे लोक खजुराच्या मदतीने ॲनिमियावर मात करू शकतात. खजूर मोठ्या प्रमाणात लोह आढळते. त्यात असलेले फायबर आणि व्हिटॅमिन सी हे पोषण तत्व आहेत, जे शरीरात लोह शोषण्यास मदत करतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवीन नवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.